ज्या पद्धतीनं प्रचाराची कार्यपद्धती महाविकास आघाडीच्या नेतेमंडळाच्या नेतेमंडळींच्या माध्यमातून राबवली गेली, त्यावरून मिळणारा लोकांचाही प्रतिसाद, सर्वसामान्य मतदारांचा मिळणारा त्या वेळेपासूनचा प्रतिसाद, आम्हाला निश्चित सुरुवातीपासून विश्वास होता की शाहू महाराजांना मोठं मताधिक्य निश्चितपणे मिळेल. आणि आज आपण बघताय मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ आठ नऊ फेऱ्या आता पूर्ण होत आहे. जवळजवळ पन्नास हजारच्या आसपास आता आघाडी मिळालेली आहे आणि मला विश्वास आहे की एकंदरीत हा कल बघता मोठा विजय कोल्हापुरामध्ये शाहू महाराजांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सातव्या फेरीपर्यंत जवळपास पन्नास हजारांचं लीड आहे. अजूनही बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत. लीड कितीपर्यंत जाईल असं वाटतं हा ट्रेंड बघता?
पावणे दोन लाखाच्या वर किमान मताधिक्य निश्चितपणे आपल्याला मिळेल एवढा मला ठामपणे विश्वास आहे.
मान गादीला मत मोदीला हे कॅम्पेन चालवलं गेलं होतं.
खरं तर
आता कोल्हापूरकरांनी नेमका मान कोणाला दिला वाटतं?
कोल्हापूरकर फार हुशार आहेत. कोल्हापूरकरांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांना कोणाला मान द्यायचा आणि मतही द्यायचं हे कोणी सांगण्याची गरज नाही. ते स्वतः समर्थ आहेत निर्णय घ्यायला आणि त्यांनी मतपेटीच्याद्वारे दाखवून दिलेला आहे की मान ही गादीला आणि मत ही महाराजांना.
खरं तर
विरोधकांना कागलात जास्त लीड मिळेल असं वाटत होतं, मात्र अपेक्षित मत लीड जे आहे ते मिळालेलं नाही.
आम्हाला सुरुवातीपासून विश्वास होता की कागलमध्ये आमच्यावर लीड पडेल, पण ते अतिशय नगण्य असणार आहे, फार मोठं लीड नसणार आहे असा आमचा अंदाज होता आणि तो अंदाज आता खरा ठरतोय. आता मला एकतर आनंदाचं वातावरण आहे, विजयोत्सव आम्ही साजरा करतोय, त्यामुळे मला आजच्या घडीला विरोधकांच्यावर काही बोलण्याची आवश्यकता नाही. अनेक प्रसंग भविष्यकाळामध्ये उद्भवतील, पण निश्चित स्वरूपात कागलमध्ये त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना काही मताधिक्य मिळत नाही.
रा राधानगरी धरणाचा मुद्दा गा
बाबा पंतप्रधान narendramodi यांनी सभा घेतली होती, मुख्यमंत्री तळ ठोकून होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा विजयाचा गुलाल लागतोय.
बघा, मी अनेकदा बोललेलो आहे आपल्या माध्यमातून आणि इतर ठिकाणी देखील की ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. ही निवडणूक कुठल्याही नेत्याच्या हातात राहिलेली नव्हती. त्यामुळं कोण कितीही मोठा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जरी नेता इथं आला असता तरी देखील या मतांच्यामध्ये काही फरक पडला नसता.
राधानगरीतून जे मताधिक्य, ज्या पद्धतीचं मताधिक्य मिळालेलं आहे, ऋणानुबंध शाहू महाराजांच्या पासून राधानगरी सोबत होते, ते कुठंतरी लोकांनी व्यक्त केले असं दिसतंय. ज्या पद्धतीनं ट्रेंड दिसतोय आणि ज्या पद्धतीनं मताधिक्य मिळाले,
निश्चित स्वरूपात ज्या पद्धतीनं राधानगरीमध्ये मताधिक्य मिळते, एकतर्फी निवडणूक राधानगरीमध्ये होते की काय असे असं मतदान राधानगरीमध्ये मिळतंय आणि राधानगरी धरणाच्यामुळं जो भोगावती काठ जो आजही सुजलाम सुफलाम दिसतोय, नुसताच भोगावती काठ नाही तर राधानगरी असेल, करवीर असेल, त्या अनुषंगानं कोल्हापूर असेल, कोल्हापूर जिल्हा त्या अनुषंगानं असेल, हा सुजलाम सुफलाम करण्याचं मोठं काम राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळात केलं आणि म्हणून आपलाही शेतकरी सदन आहे त्या काठाचा आणि त्यामुळं त्या लोक मतदारांनी, त्या काठच्या सगळ्या मतदारांनी हे मनापासून ठरवलं की राजर्षी शाहू महाराजांची एवढी मोठी पुण्याई आपल्यावर आहे, त्या पुण्याईतनं कुठंतरी उत्तराई व्हायचं आणि तो खरोखर मी त्या सर्व मतदारांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करीन, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करीन की फार मोठा
बाबा, मग आता वारसदार शाहू महाराजांचे खरे कोण? कारण हा मुद्दा सुद्धा या निमित्तानं उपस्थित झाला.
आता जनतेनेच ठरवलेला आहे वारसदार कोण आहे. एकदाचा जनतेने आम्ही आम्ही तेच निर्णय घेतला होता की जनता एकदाचा ठरवू दे खरा वारसदार कोण आहे.
भाजपला यश मिळताना दिसत नाही.
कसं तुम्ही बघता एकूणच ह्या अ, देशातल्या सगळ्या परिस्थिती?
मी फार आकडेवारी आता बघितलेली नाही, पण निश्चित स्वरूपात जे काही एक्झिट पोल आले होते त्या एक्झिट पोलच्या अपेक्षेप्रमाणे तर काय एन डी एला सीट्स मिळत नाहीत हे निश्चित स्वरूपात दिसते. अनपेक्षित चांगलं यश इंडिया आघाडीला निश्चित स्वरूपात मिळणार असा आम्हाला विश्वास आहे.
बंटीची घंटी या निवडणुकीत वाजेल असं मुख्यमंत्री स्वतः म्हटले होते, आता नेमकं काय झालं?
आता को- कोणी कोणाची घंटी वाजवली आता ते मतदारांनी अ, मताच्या द्वारे दाखवून दिलेलं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.